नमस्कार मित्रांनो, आज आपला बॅचचा 14वा दिवस आणि आपल्या आळ्या थोड्या दाटलेल्या आहेत, त्याच्यामुळं आपल्याला पेसिंग देणं आहे. आणि आज आपली पाचवी फिडिंग आळ्यांना पडणार आहे. तर आज याच्यावरती आपण बी पावडर मारून घेणार आहे, धुरळून घेणार आहे. बघू शकता मित्रांनो, साईज थोडी आळी आपली दाटलेली आहे. तर आपण आता बी पावडर घेतलेलं आहे आणि आता ते टोपल्यात टाकून आपण आळ्यांवरती धरून घेणार आहे मित्रांनो. अशा पद्धतीनं आपण टोपल्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपण धुरळून घेणार आहे. सकाळच्या फिडिंगचा पाला चांगल्या प्रकारे खाल्लेला आहे आणि आता पुन्हा आपण दुपारची एक पतली फिडिंग आहे, थोडी पतली पतली, ती आपण लावून घेणार आहे. आपण याच्यावरती फिडिंग लावल्यानंतर याच्यावर आपण जस्ट बेस्ट फवारलं होतं आणि आता आपली संध्याकाळची फिडिंग आपण लावलेली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपला 14वा दिवस पूर्ण झालेला आहे. साईज कशी वाटते आळ्यांची ती नक्कीच कमेंट करून सांगा मित्रांनो.